नमस्कार, मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात सध्या किरणोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. हा किरणोत्सव सोमवारी सुरू झालेला असून पाच दिवस हा किरणोत्सव आपल्याला पाहायला मिळतो. वर्षातून दोन वेळा हा किरणोत्सव आपल्याला येथे पाहायला मिळतो. या अंतर्गत पश्चिमेकडील महाद्वारातून येणारी सूर्यास्ताची किरणे मुख्य गरुड मंडपापासून गर्भगृहात एकशे पंच्याऐंशी मीटर आत असणाऱ्या देवीच्या मूर्तीवर पडतात. या किरणोत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्यास्ताची किरणे देवीच्या पायापर्यंत, दुसऱ्या दिवशी मध्यापर्यंत आणि तिसऱ्या दिवशी संपूर्ण मूर्तीवर पडतात. किरणोत्सवाच्या काळात सूर्यकिरणांची तीव्रता सरासरी आठशे ते बाराशे लक्ष दरम्यान असते. मावळतीची सूर्यकिरणे देवीचे चरणस्पर्श करून लुप्त होतात. सोनेरी किरणे मुखापर्यंत पोहोचतात, परंतु काही वेळा ढगाळ वातावरणामुळे किरणोत्सवात अडथळा आपल्याला पाहायला मिळतो. करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात दरवर्षी जानेवारी व नोव्हेंबर या महिन्यात दीपोत्सव सुद्धा साजरा होतो. वास्तुरचना आणि खगोलशास्त्राचा अचूक समन्वय साधणारा हा किरणोत्सव असतो. मंदिराच्या निर्मितीमध्ये योगशास्त्रासह भूगोल, भौतिक, गणित, भूमिती अशी शास्त्र, वैज्ञानिक तत्व तसेच गुरुत्वाकर्षण आणि इतर नियमांचा सुद्धा वापर केलेला आहे. सूर्यकिरणांनुसार रचना हे अनेक मंदिरांचे वैशिष्ट्य आहे. काही मंदिरातील मूर्तीवर एका ठराविक दिवशीच सूर्योदयाची पहिली किरणे पडतात, परंतु हेमाडपंथी बांधकामाचा हे मंदिर म्हणजे उत्कृष्ट नमुना आहे. मंदिर वास्तुशास्त्रातील हा एक अजोड नमुना आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी करवीर निवासिनी श्री अंबाबाईचे मंदिर हे हेमाडपंथी बांधकाम असलेल्या या मंदिराची रचनाच अशी केलेली आहे की दरवर्षी नोव्हेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या तारखांना न चुकता मंदिरात उत्तरायण आणि दक्षिणायन काळातील हा किरणोत्सव सोहळा पार पडतो. मावळतीला आलेली सूर्यकिरणे पहिल्या दिवशी अंबाबाईच्या मूर्तीचा चरणस्पर्श करतात, दुसऱ्या दिवशी ती कमरेपर्यंत येतात आणि तिसऱ्या दिवशी ती चरणांपासून ते मूर्तीच्या मुखापर्यंत पडून पूर्ण मूर्ती आपल्या तेजाने उजळवून टाकतात. अवघ्या सात ते दहा मिनिटांच्या या कालावधीत सूर्यकिरणांच्या प्रवासाचा हा अद्भुत चमत्कार घडतो आणि हा असा अद्भुत सोहळा पाहण्यासाठी भाविकांची रेलचेल गर्दी ही मंदिर परिसरात आपल्याला आढळून येते आणि हा सोहळा पाहून भाविक तृप्त होतात.